नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणात बडनेरा पोलिसांचे दोन पथक मुंबई व भुसावळला रवाना झाले असून दोघांचा कसून शोध घेत आहे. परंतु मुलाचे फोन बंद असल्यामुळे पोलिसांना अद्यापही त्याचा शोध लागला नाही. पोलिसांनी युवकाच्या तीन मित्रांना ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी करत आहे. मित्रांनो, अंजनगांव (बारी) येथील बारा वर्षीय अल्पवयीन मुलीचे बडनेरा येथील बावीस वर्षीय युवकाने अपहरण केल्या प्रकरणात गावकऱ्यांनी मंगळवारी दुपारी बडनेरा ठाण्यात धाव घेतली होती. आताच मुलीचा शोध घेऊन तिला आमच्या समोर हजर करा अशी भूमिका घेतल्यामुळे पोलिसांची चांगलीच तारांबळ उडाली होती. त्यामुळे मित्रांनो, पोलिसांनी युवकाचे लोकेशन घेत त्याच्या परिचित व्यक्तींची विचारपूस केली असता युवक बडनेरा येथील एका चिकनच्या दुकानात चिकन कापण्याचे काम करतो, तसेच तो मुंबईला गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यामुळे दोन वेगवेगळे पथक मुंबई व भुसावळला रवाना झाले. परंतु युवकाचा फोन बंद येत असल्यामुळे पोलिसांनी त्याच्या चार मित्रांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी सुरू केली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.